नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम खमंग व पौष्टिक अशी पालकाची वडी. बऱ्याच वेळा लहान मुले पालक खात नाही, अशा वेळी तुम्ही ही वडी त्यांना तयार करून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. ही वडी तयार करण्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतली आहे आणि पालकाची पाने पानेच अशी बारीक कट करून घेतली आहेत. कट करण्या अगोदर ही पालक मी स्वच्छ धुवून घेतली आहे. एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर आणि एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. इथे मी ज्वारीचे पीठ वापरणार आहे, तुम्ही इथे फक्त बेसनही वापरू शकता. अर्धी छोटी वाटी बेसनचे पीठ घेतले आहे. तीळ घेतले आहेत भरपूर असे, तिळाने खूप खमंग अशी वडी लागते. हळदी पावडर, कलरसाठी लाल मिरची पावडर घेतली आहे. चवीपुरते मीठ टाकून घेऊया. हातावरती थोडासा ओवा असा चोळून घालूया, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. थोडेसे अख्खे जिरे, इथे मी ओवा, जिरे, अद्रक, लसूण आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. याचे वाटण तयार करून घालूया. एक चमचा वाटण तयार करून घातले आहे आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. यामध्ये लगेचच पाणी घालायचे नाही, अगोदर असे कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत आणि थोडेच पाणी घालून हे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम जास्त पाणी घालायचे नाही. इथे मी बाइंडिंगसाठी थोडेसे बेसन घातले आहेत, तुम्ही इथे तांदळाचे पीठही वापरू शकता. तर थोडे थोडे पाणी घालून याचा मी असा गोळा तयार करून घेते. हे पहा, इतपतच सैल ठेवायचा आहे. झाकण ठेवून हा गोळा 5 ते 10 मिनिटं मुरवण्यासाठी ठेवून देऊया. आत्ता आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी मोदकाची चाळण घेतली आहे आणि त्यावरती बटर पेपर ठेवून घेतला आहे. तर वरून भरपूर असे तीळ घालून घेऊया. तीळ घातल्यानंतर तयार पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताला तेल लावून अलगद हाताने हा गोळा थापून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त हाताला अजिबात हे पीठ चिटकत नाही. सर्व बाजूने एकसारखे असे थापून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या वड्या एकसारख्या पडतील. हे पहा, इथे आपले हे पूर्ण पीठ थापून झाले आहे. एकसारखे मी थापून घेतले आहे. आता वरूनही आपल्याला भरपूर असे तीळ लावून घ्यायचे आहेत.
इथे मी तिळाचा वापर जरा जास्तच केला आहे. तीळ लावल्यामुळे आपली वडी एकदम खमंग अशी तयार होते. पहा, मस्त दिसत आहे. आता आपल्याला हे तीळ हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत. नंतर ना आपण ह्या वड्या तळून घेणार आहेत, त्यामुळे हे तीळ निसटून तेलामध्ये जाणार नाहीत. छान तीळ प्रेस करून घेतले आहेत. एकीकडे मी गॅस चालू करून पातेल्यामध्ये पाणी ठेवले होते उकळवण्यासाठी. तर झाकण काढून घेऊया आणि त्यावरती ही चाळण ठेवून घेऊया. वरतून झाकण लावून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर 10 ते 15 मिनिटांनी पाहूया. हे पहा, इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. तर झाकण उघडूया. मस्त वाफ निघली आहे. पहा, कलरही चेंज झाला आहे. आता चाकूच्या साहाय्याने पाहूया शिजलेत का नाही. इथे आपला चाकू क्लीन आला आहे, याचाच अर्थ या वड्या छान शिजल्या आहेत. तर काढून घेऊया आणि हे छान थंड करून घेऊया. इथे मी वड्या कट करतानाची क्लिप होती ना, ती मिस झाली आहे, त्यामुळे कट केलेले दाखवले नाही. पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त वड्या कट झाल्या आहेत. थंड झाल्यानंतरच या वड्या कट करायच्या आहेत आणि पालक चिरून घेताना एकदम बारीक अशी चिरायची आहे, म्हणजे वड्या अशा छान पडतात. हे पहा, इथे आपले पॅनमध्ये तेल ही छान गरम झाले आहे. आता एक एक करून मी वडी तेलामध्ये सोडून घेते. पहा, मस्त तयार झाले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. चला तर मग मी सर्व वड्या तेलामध्ये सोडून घेतल्या आहेत. आता दोन्हीही साईडने एकदम खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम अशा कुरकुरीत तयार होतात ह्या वड्या. हे पहा, इथे तीळही अजिबात आपले निसटले नाहीत. बऱ्याच वेळा लहान मुले ही पालकाची भाजी खात नाहीत, अशा वेळी तुम्ही ह्या वड्या तयार करून त्यांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. इथे आपले आता वड्या तळून तयार आहेत. मस्त कलरही आला आहे आणि एकदम कुरकुरीत अशा तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर दिसत आहेत. अशाच प्रकारे सर्व वड्या मी तळून घेते. चला तर मग तुम्हाला माझी ही वड्या बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ह्या वड्या तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, खूप छान एकदम टेस्टी आणि खमंग लागतात. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.